वर्ध्यात पोलीस कल्याण निधीसाठी वर्धा जिल्हा पोलीस विभागाकडून स्वरतरंग संगीत मैफिलीचे आयोजन करण्यात आले. स्वावलंबी मैदान या कार्यक्रमासाठी सज्ज झाले आहे. विविध तयारी येथे पूर्ण होती आहे. पोलीस अधीक्षक अनुराग जैन यांनी स्वावलंबी मैदानात तयारीचा आढावा घेतलाय. एंट्री गेट, पार्किंग सुविधा, मैदानाची सुरक्षा आणि स्टेज याबाबतची पाहणी करण्यात आली. 22 मार्च रोजी वर्धाच्या स्वावलंबी मैदानावर आयोजित या कार्यक्रमात पद्मश्री KAILAS KHER यांचा लाईव्ह कार्यक्रम आयोजित आहे. सोबतच विविध हास्य कलावंत या कार्यक्रमात असणार आहे. हास्य कलावंत भारत गणेशपुरे, गौरव मोरे, हेमांग कवी, माया शिंदे आदी कलावंत आपल्या स्वरांनी आणि कलागुणांनी वर्धेकरांचे लक्ष वेधणार आहे. या मैदानावर पोहोचताना त्रास होणार नाही व सुरक्षितपणे येथे दर्शक पोहोचतील याची खबरदारी पोलीस प्रशासनाकडून घेतली जात आहे. विद्यार्थ्यांसाठी तिकीट दरामध्ये सवलत देण्यात आली. 1500 रुपयाची तिकीट 1000 रुपयाला, 1000 रुपयाची तिकीट 600 रुपयाला आणि 500 रुपयाची तिकीट 300 रुपयाला अशा पद्धतीने विद्यार्थ्यांना तिकीट दरात सवलत देण्यात आली.
वर्धाकरांसाठी हे नियोजन जे आहे वर्धा पोलीस दलातर्फे आहे. यामध्ये जे आर्टिस्ट आहेत त्याबद्दल तुम्हाला सर्वांना माहीत आहे. मराठी डान्स, हिंदी सॉंग्स तसेच देशभक्तीचे गाणे तसेच लोकल आर्टिस्टसाठी पण स्टेज टाईम आम्ही या ठिकाणी नियोजन केलेले आहे. सिटिंग अरेंजमेंट जर बघितले तर जवळपास 20,000 लोकांसाठी अरेंजमेंट या ठिकाणी आहे आणि 20,000मध्ये आम्ही 15,000 किंवा 16,000 तिकीट जे आहेत आणि त्याच्यानंतर 3 ते 4 हजार लोक जे स्पॉन्सर्स किंवा VVIP यांच्यासाठी आम्ही नियोजन केलेले आहे. विशेषतः जे 3 ते 4 हजार जे आहेत त्यामध्ये पोलीस कुटुंब आणि पोलीस अधिकारी त्यांचे परिवारांच्या पर समावेश आहे, कारण हे प्रोग्राम त्यांच्यासाठी आहे. पूर्ण त्योहार, पूर्ण सण पोलिसांचे त्रासमध्ये किंवा फॅमिलीसोबत भेटत नाही, तर आम्ही त्यांच्यासाठी हे नियोजन केलेले आहे. तरी पण तुम्ही आज जर बघू शकते या ठिकाणी की उद्याचे जे प्रोग्राम आहे त्यामध्ये पण पोलीस बंदोबस्तच असणार, पोलीस ड्युटीवर असणार. जवळपास 150 अधिकारी कर्मचारी उद्या पण युनिफॉर्ममध्ये राहणार आणि ते या ठिकाणीच ड्युटी करणार जे तुमच्यासाठी प्रोग्राम आहे. आणि जे पोलीस स्टेशन आहे आमचे 20 पोलीस स्टेशन, त्या ठिकाणी पण जवळपास 30-30 कर्मचारी प्रत्येक ठाण्याला असणार, कारण ते काय प्रोग्राम काय दंगली नागपूरमध्ये झाली त्याच्या प्रतिसाद पण होऊ शकते, त्यासाठी आम्ही अलर्टवर आहे. आणि आम्ही हे आपली ड्युटी सांभाळून काय अडचण कुठेतरी झाली नाही पाहिजे ते सगळं नियोजन करून हे प्रोग्राम पण करून घेणार अशी माझी चांगल्या पद्धतीने करून घेणार अशी माझी अपेक्षा आहे. तसेच मागच्या वेळी जे झाला होता की KAILAS KHER साहेब आले आणि बारिश झाली होती आणि ऑरेंज अलर्ट आता उद्यासाठी पण भेटलेला आहे. तर आमची अशी कामना आहे आणि तुमच्याकडून पण अपेक्षा आहे की तुम्ही पण भगवानला विनंती करणार की उद्या पाऊस येणार नाही किंवा काय या प्रोग्राममध्ये विघ्न पडणार नाही.
वर्धाकरांना माझी आव्हान आहे की त्यांना खूप चांगला सपोर्ट केलेला आहे. आमच्या ज्या नियोजनामध्ये जितका खर्च लावलेला आहे, जवळपास ते सगळा खर्च त्यांनी तिकीट घेऊन आणि काय मोठे किंवा मोठे मनाचे जे लोक आहेत त्यांनी स्पॉन्सर करून ते सगळ्या नियोजनमध्ये मदत केलेली आहे. पर आता काय लोक विनंती करत आहे की आम्हाला ॲक्सेस द्यावे किंवा पासेस द्यावे, त्यांच्यासाठी माझी विनंती आहे की तुम्ही welcome तर आहेच, पर जर तुम्ही ते रक्कम देऊन तिकीट किंवा पासेस घेतले तर ते निधी जे आहे वेलफेअर फंडमध्ये जाणार आणि ते अल्टिमेटली पोलीस कुटुंबियांना, पोलीस परिवारांना त्याचा फायदा होणार.